S C News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्ष नेहमी नाविन्यपूर्ण आंदोलनाने प्रकाश झोतात असतो. नुकतेच त्यांनी तालुक्यातील गरीब, अपंग, आदिवासी, दलितांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे यासाठी पंचायत समिती कार्यालयासमोर छत्री आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्याचा अनोखा असा प्रयत्न केला आहे. यावेळी गरजू गरीब नागरिक व अपंग व्यक्ती उपस्थित होते. तालुक्यातील सर्व गरीब, अपंग, आदिवासी, दलितांना शासकीय योजनेतून घरकुल मिळावे, गावागावातील राजकारणात त्यांच्या बळीचा बकरा होऊ नये, सर्व शासकीय योजनांचा लाभ हा सत्ताधाऱ्यांनी न घेता तो योग्य लाभार्थ्याला मिळवून द्यावा यांसह विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार, गट विकास अधिकारी यांना देण्यात आले. व येत्या पंधरा दिवसात गरजूंना त्यांचे लाभ मिळाले नाहीत तर मंत्रालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी दिलेल्या निवेदनातून देण्यात आला. सिन्नर पंचायत समितीसमोर करण्यात आलेल्या या अभिनव अशा छत्री आंदोलनाची चर्चा होत असून यावेळी असंख्य नागरिक व महिला यांनी आपल्या मागण्या मांडल्या.
अपंगाला घर, अपंगाला घर, दलिताला घर, दलिताला घर, आदिवासीला घर.
मी बापू बबन सानप, राहणार निमगाव सिन्नर. मला एक वर्षापूर्वी घरकुलाची ऑर्डर मिळालेली, वर्क ऑर्डर मिळाली, परंतु त्या वर्क ऑर्डरचा काही त्याचा कारवाई झाली नाही, ते मिळालं नाही, ते मिळणार नाही अशा शब्दात ग्रामसेवक, सरपंच, बाकीच्या त्यांनी उत्तरे दिली. आम्ही त्याकरता ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीकडे माहितीच्या अधिकारासाठी अपंगाचा पाच टक्के निधी वाटप व्हावा याच्यासाठी आम्ही माहितीच्या अधिकारात पा- पाठवलेले. तीन महिने झाले, आम्हाला अजून त्याचं पत्र नाही. त्याच्याही नंतर आम्ही परत दुसरं पत्र देऊन आम आमच्या पत्राला उत्तर नाही, आमचं कुठलाही प्रश्न मानला जात नाही, आम्हाला काही विचारला जात नाही, आमचे फोन ॲक्सेप्ट केले जात नाही, आम्हाला कुठल्याही सुविधा काही करत नाही. उलट आमचे फोन कट करून, बंद करून आणि ब्लॅकलिस्टमध्ये टाकून आम्हाला आमच्यावर अन्याय होतोय. तरी कृपया हात जोडून नम्र विनंती आहे का माझी झालेली गे दीड वर्षापूर्वीची वर्क ऑर्डर त्याची कारवाई होऊन मला त्याचं घरकुल मिळावं, त्याचे पैसे मिळावे. ते पर प्रत्यक्षात मिळालेले नाही पैसे, त्यांनी ते तसंच जादा गळचेपी करून दाबून ठेवलंय. त्याचं मी माहितीच्या अधिकारात त्यांच्याकडे चार वेळा अर्ज केलेला आहे, चार महिने होऊन गेलेले, परंतु मला अद्याप उत्तर नाही. ग्रामपंचायत विभागातून पाच टक्के रकमेचा अपंगांसाठी जो निधी असतो त्या निधीतून आम्हाला दोन वर्षापासून आम्हाला धरून आम्हाला एक रुपया सुद्धा मिळालेला नाही आणि आमच्या कुठलाही फोन आक्षेप होत नाही, आमचं कुठलंही काम होत नाही, आम्हाला कुठल्याही कामाचं आणि कुठल्याही याचं सहकार्य होत नाही आणि आ- त्याच्यामुळे आम्हाला घरकुल मिळालं पाहिजे, तेही अपंगाला विनाट मिळालं पाहिजे. ज- ज- झाले मंजूर झालेले घरकुलं, वर्क ऑर्डर मिळालेले घरकुलांची लगेच कार्यवाही झाली पाहिजे, ते घर सुरू झाले पाहिजे. त्यासाठी ग्रामपंचायतीने गायरानाची जागा दिली. अधिकारी मंडळी वरच्यावर नेतात, पैसे मागतात, आम्ही आम्ही पैसे आमच्याकडे काही आर्थिक सोर्स नसल्यामुळे आम्ही कुठून पैसे द्यायचे त्यांना? त्याच्यामुळे आमच्या आमच्याकडे घेतलेले प्रतिज्ञापत्र वगैरे ते सगळे पडलेले पाहिजे असतात, तुम्ही फोटो घ्या त्याचे.
एकोणावीस मी त्याच्या प्रकरण झेडपीला मंजूर केले, आठ महिने झाले, अजून मला चालू झालं नाही पगार.
लहान आहे.
एम एस एल
वय पण
झेडपीने मला अजून काम नाही केलं. माझा अपंग असताना पाच टक्के निधी हे लोक आपल्या दिले खर्चाला.
कोण गेले? कोण गेले?
जर ग्रामपंचायत म्हणतो, ग्रामपंचायत कसले अपंग, कसले अपंग म्हणत्या, ग्रामसेवक म्हणतो कसले अपंग, सरपंच म्हणतो कसले अपंग, आम्ही कुठे जायचं मग? आता कुठे मिळायचं आम्ही? एवढंच माझी.
जो काही पाच टक्के निधी दरवर्षी ग्रामपंचायतला येतो तो पाच टक्के निधी हा सर्वांमध्ये डिवाइड करून वाटण्याचा अधिकार त्यांना दिलेला असताना सुद्धा ते एकच रक्कम एकाच कोणत्या तरी त्यांच्या फेवरमधल्या व्यक्तीला देतात आणि सांगतात की आम्ही एकाला दिलाय. मग जे तेरा मेंबर आहेत त्या तेराव्या मेंबरचा नंबर कधी येणार आहे? हां, तोपर्यंत तो हयात असणार आहे का? हा मोठा प्रश्न आहे. आणि माझ्या मुलीचा जर नंबर तेरावा असेल तर तेरा वर्षांनी तिला तो निधी मिळणार आहे. आणि राहिला विषय घरकुलाचा, तर घरकुलाचं प्रकरण मी स्वतः माझ्या हाताने पंचायत समितीमधून तर नाशिकला जिल्हा परिषद ऑफिसपर्यंत ते पोच केलेलं आहे, पण अजूनही त्या घरकुलाचा काही विचार केला जात नाहीये. आणि त्यांनी मला ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस विचारणा केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायतमधून तो निधी रिटर्न जातोय घरकुलांचा. रिटर्न जाण्याचं काय कारण? गावातले अपंग संपले की गा स्कीम संपली? नेमकी काय कारण देणार आहात तुम्ही या विषयाचं? एवढंच मला बोलायचं आहे. आणि मला मला वाटतं माझ्या मुलींचा अधिकार त्यांना मिळायला पाहिजे.
बच्चू भाऊ कडू यांच्या सत्प्रेरणेने आज आम्ही सिन्नर तालुका प्रहार संघटनेच्या वतीनं शरद भाऊ आणि संपूर्ण सहकारी तसेच अपंग बांधव, आमची एकच विनंती आहे की काय होतंय आज की सर्वसामान्य लोकांना न्याय मिळत नाही. गरीब श्रीमंतामध्ये एक मोठी प्रकारची दरी निर्माण झालेली. गरीब हा अधिक गरीब होत चाललाय आणि श्रीमंत हा श्रीमंत होत चाललाय. का की दोन गटाच्या ताबेदारीमध्ये असणारे सरकार किंवा दोन गटाच्या ताबेदारीमध्ये असणारी शासनाची व्यवस्था याची फक्त जे त्यांच्या बगलबच्चे म्हणजे ज्यांच्या ताब्यामध्ये किंवा ज्यांचे हक्काचे माणसे त्यांनाच ते घरकुल असतील किंवा शासनाच्या ज्या योजना असतील त्या दिल्या जातात, परंतु सर्वसामान्याकडे कोणी बघत नाही. म्हणून मला दोन ओळी म्हणाव्यास वाटतात. हे सरकार, हे सरकार तुझ्या राज्यात न्याय नाही रे, गरीब लोकांना कोणी वाली नाही रे, गरीब लोकांना कोणी वाली नाही रे. म्हणून सर्वसामान्य लोकांपर्यंत या योजना गेल्या पाहिजे, तेव्हाच थर तळागाळातला माणूस हा उभा राहील आणि त्याला सहकार्य होईल आणि तो त्याच्या ज मुलाबाळांसाठी काहीतरी व्यवस्था करेल. म्हणून एकच शासनाला विनंती आहे की आम्ही बच्चूभाऊंच्या सतप्रेरणेने एक मोठं आंदोलन उभं करू की जर गोरगरिबांना घरकुल आणि अपंगांना, दलितांना, आदिवासींना घरकुल आणि जर योजना मिळाल्या नाही तर मोठ्यात मोठ्या पद्धतीचं आणि एक तीव्र आंदोलन आम्ही उभं करू. हे शासनाला मोठा इशारा आहे. त्याच्याकरता चांगल्या पद्धतीनं निर्णय घेऊन गोरगरिबांपर्यंत आणि अपंगांपर्यंत आणि आदिवासींपर्यंत लवकरात लवकर विना शर्त म्हणा विना आट घरकुल देण्यात यावं ही विनंती आमची शासनाला राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आलेल्या या छत्री आंदोलनाचे नेतृत्व हे तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांनी केले. तर यावेळी शहराध्यक्ष दौलत धनगर, संदीप लोंढे, अर्जुन घोरपडे, सुनील जगताप, खंडू सांगळे यांसह कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
त्यांनी आमच्याकडे पाहायचं, तिकडे पाहायचं. आम्ही त्यांच्या शब्दाला मान देतोय म्हणून आम्ही आज थांबतोय, नाही तर आम्ही अन्न त्यागाचं आंदोलन आहे आमचं. त्याच्यावर वाचा तुम्ही. आणि सहा दिवस बिगर मी बिगर अन्न पाण्याचं राहतो आणि काही झालं आमच्यात काही तर त्याला जबाबदार तुम्ही.
आम्ही आम्ही बसून
फक्त विनंती आमची का आम्ही एवढं पेटून येईल सुद्धा आम्ही आज आम्ही थांबतोय, मनाने पेटून येईल आम्ही विचाराने तरी थांबतोय आम्ही.
जगून तरी काय पाहिजे.
हे फक्त या दोन साहेबांच्या याच्यावर शब्दावर आमचे काम पंधरा दिवसात मार्गी लागले पाहिजे. गाव पातळी चौकशीच झाल्या पाहिजे. आज कोरोना असून सुद्धा आम्ही आमच्या परीने सोशल डिस्टन्सिंग अंतर ठेवून आज इथं आम्ही आंदोलन करायला आलो आहे. कारण आमची समस्याच तेवढी गहन आहे. कारण आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पंतप्रधानांनी ज्याला घर नाही त्याला घर दिलं पाहिजे ही योजना अंमलात आणलेली आहे. परंतु आज या सिन्नर तालुक्यामध्ये दोन गट प्रा मोठे आहेत आणि त्यांच्या गटबाजीच्या राजकारणामध्ये आमचे गोरगरीब आदिवासी, दलित, अपंग आणि जो पैशानी गरीब आहे तो सवर्ण का असाना तो भरडला जात आहे आणि त्याला मात्र घ घरकुलाच्या यादीमधून टाळलं जात आहे, त्याला घरच मिळत नाही. ग्रामपंचायतीकडे जर हे लोक गेले सांगतात तुमच्या यादीत नाव पाठवलेलं आहे. प्रत्यक्ष आम्ही जेव्हा यादी चेक केली त्याच्यामध्ये या गरिबांचे नावच नाही. घरांसाठी नावं कुणाचे आहेत? ज्याच्या दारापुढे दोन ट्रॅक्टर उभे आहेत, ज्याच्या दारापुढे ट्रक उभे आहेत, ज्याच्या दारापुढं मारुती कार आहे, व्हॅन आहे किंवा आलिशान गाड्या आहेत, ज्याच्याकडे पन्नास एकर जमीन आहे, ज्याच्या वावरात ऊस सुद्धा आहेत, अशा काही लोकांचे अशा लोकांची नावं घरकुलामध्ये आली आहेत. मग मला सांगा, गरिबी हटाव गरिबी हटाव, दीनदलिताला घर मिळालं पाहिजे, हा उद्देश कधी सफल होईल? जेव्हा या तळागाळातील लोकांना घर मिळेल. परंतु गावातील या दोन गटांचेच लोक आजी माजी सरपंच आहेत आणि मग त्यांनी काय करायचं? आमच्या नेत्याला जर मान्यता असेल तर त्याला घरकुल द्यायचं, जो आमच्या नेत्याला मानत नाही त्याला घरकुल दिलं जात नाही. आता इथं प्रत्यक्ष हा माणूस इथं अपंग आहेत, हे सगळे अपंग आहेत, या माणसाला बसता सुद्धा येत नाही.
ऑर्डर आहे, ऑर्डर आहे घरकुलाची.
म्हणजे आंदोलनासाठी हा माणूस इथं झोपलेला आहे. पी एस I साहेब, अशा माणसाला घर मिळत नाहीये, असा माणूस इथं आंदोलनामध्ये येतोय. आणि आपलं माणुसकी धर्म असा म्हटला जातो भारतीय संस्कृतीमध्ये, ज्याला हातपाय कमी दिलेले आहेत अशा माणसाला मदत करून पुण्य कमवलं पाहिजे.
वा, क्या बात.
अशा माणसाला पुण्य मिळवलं पाहिजे. जेवढी पाप असतात तेवढी पाप धुवून गेली जातात. म्हणून आपण अपंगाला मदत करतो, त्याला हात देतो. रस्त्याने चाललो तर आपण त्याला हातात धरून उचलून त्याला रस्ता पार करतो. आमचे पोलीस बांधव सुद्धा जेव्हा रस्ता क्रॉसिंग असते तेव्हा अंध किंवा अपंगाला हातात धरून उचलून त्याला रस्त्याच्या बाजूला ठेवतात. याला माणुसकी धर्म म्हणतात. आणि गावचे सरपंच, झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमदार, ग्रामसेवक हे लोक लोकांच्या कल्याणासाठी आपण निवडून देतो किंवा अधिकारी म्हणून नेमतो.
ग्रामसेवक ग्रामसेवक.
यांचं कर्तव्य आहे अपंगाला घरी जाऊन घरकुल दिलं पाहिजे. परंतु ज्याला हातपाय नाही तो माणूस ग्रामपंचायतीमध्ये खेटा घालतोय, पंचायत समितीमध्ये खेटा घालतो. साहेब, कोरोना आहे म्हणून आम्ही फक्त मागच्या वेळेस पाचच लोक जाऊन निवेदन दिलं होतं, त्याला सुद्धा दोन महिने झाले, या लोकांचे अजूनही चेक निघाले नाही. म्हणून आज कोरोना असून सुद्धा कोरोनामध्ये जो जास्त संख्येने आंदोलन करतो त्याच्यावर केसेस केल्या जातात. या केसेस आमच्यावर होणार आहेत, तरी सुद्धा आम्ही इथं आलो का? आम्हाला गरज नाही ना साहेब. आमची लेकरं उघड्यावरती आहेत. आज आम्ही हे छत्री आंदोलन काय केलं, आमच्या डोक्यावरती छप्परच राहिलं नाही म्हणून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही आता छत्री घेऊन इथं आंदोलन केलं. याचा उद्देश आहे या शासनाला आमचा का साहेब, मग आता आम्ही लेकरं बाळ काय घरी छत्रीमध्ये ठेवायचे का? म्हणून आमची भावना पोहोचावं म्हणून आम्ही हे छत्री आंदोलन केलं आहे. आमची विनंती आहे या सिन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला, आमची विनंती आहे झेडपी सदस्याला, आमची विनंती आहे पंचायत समिती सदस्याला, आमची विनंती आहे माजी आजी आमदारांना, आमची विनंती आहे नगराध्यक्ष साहेबांना, आमची विनंती आहे नगरसेवकांना, आमची विनंती आहे गावामध्ये जे स्वतःला पुढारी समजतात त्या पुढाऱ्यांना आणि सरपंच आणि ग्रामसेवकाला, तुमच्यामध्ये थोडा जरी माणुसकी धर्म असेल, थोडी जरी माणुसकी असेल तर आमच्या या लुळ्या पागल्या लोकांना पहिले घरं द्या, तरच तुम्ही माणसं आहात, अन्यथा तुमच्यापेक्षा रावण बरा. रावण सुद्धा जनतेची काळजी घेत होता.